बारसगाव गावात भीषण अपघात, अपघातात युवक गंभीर जखमी. भोर तालुक्यातील आशिंबी उंबर्डे गावातील युवक असल्याची प्राथमिक माहिती. रायगड पुणे जिल्ह्याला जोडणारा राष्ट्रीय महामार्ग क्रमांक नऊशे पासष्ट डी डी या रस्त्याच्या रुंदीकरणाचे काम सुरू आहे. मात्र या रस्त्यावर अपघाताची मालिका सुरू आहे. याच रस्त्यावर बारसगाव गावात आज सायंकाळी सात वाजण्याच्या सुमारास भीषण अपघात झाला. हा अपघात एवढा भीषण होता की अपघातात आशिंबी उंबर्डे गावातील तरुण गंभीर असून पुढील उपचाराकरता महाड ट्रामा केअर येथे हलवण्यात आले आहे. या घटनेची खबर मिळताच महाड एम I D C police कर्मचारी पुढील तपास करत आहेत. Bureau report, Swaraj live, Mahad, Raigad.
तो वाजेल भुसडीच्या आता उचलून नेला त्याला, दवाखान्यात नेलाय त्याला.
तुला आवाज आला नाही का ठोकला?
त्याच्या.